तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बैलाची आपल्या थोडी चेष्टा करणार आहोत बरं का. आता मी इथं ह्याच्या जवळ बसलोय तर मारत नाही बरं का मला बैल, एकदम शांत आहे. आणि मी जशी जशी ह्याला खवळल, जशी जशी ह्याची चेष्टा करल, तसं तसं मला शिंगू मारण्याचा प्रयत्न करते बरं का. ही लय वेगळ्याच प्रकारचा ही बैल आहे, कारण ह्याला बोललेलं पण समजते बरं का लगेच. आणि आता बघा बरं का, मी चेष्टा चालू करायला करतो ह्याची, तर मला फक्त शिंगू मारते. आणि ह्याला एक प्रकारची सवय लागलेली आहे. माझ्या जर हातात मोबाईल असला तर शिंगू मारतंय मला, कारण ह्याला माहिती होतंय ह्यानं video शूट करायला लागले. आणि video शूट करताना मारतंय मला बैल, ही video काढू देत नाही. तर आता बघा बरं का, मी ह्याला फक्त खवळतो, कारण आता माझ्या हातात मोबाईल नाही. मी कॅमेरा स्टँडला लावून टाकलाय बरं का. मोबाईल नसल्यामुळं आता मला मारीना झालंय. मग तरी मी प्रयत्न करून बघतो काय काय करते बरं का खवळण्याचा ह्याला. तर तुम्ही नुसतं बघण्याचा प्रयत्न करा बरं का. लय मार. ए, सरक मागं, हट हट, मारतोस होय रे? हा, हर. आणि थोडा दाब टाकला का लगेच गप्प बसते बरं का, मारीत नाही ना काय नाही. म्हणजे ह्याला लगेच समजते, मालक रागावला, आपण मारायला नको आहे म्हणून लगेच शांत बसते बरं का. आणि आता अजून एकदा ट्राय करतो मी, मारते का बघतो बरं का. ए, सरक माग, हट हट हट. लय कलाकार बैल आहे ही, आणि काळा बैल आपला चांगला आहे बरं का. तर चला मित्रांनो, video जर एकदा आवडला.